माझ्याबरोबर आहे बैलगाड्यातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आनंदराव मोहिते, पैलवान आहेत. एक पैलवान ज्यावेळेस मैदानाचं नियोजन करतो, कारण अनेक मैदानं गाजवलेले असतात, तर आता बैलगाड्याचं मैदान गाजवण्यासाठी एक पैलवान उभा राहिलेला आहे, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील. गाजवणार मैदान हे.
शांडीभैया ही बघितल्यानंतर अतिशय सुं सुंदर नियोजन पैलवांनी केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि एक एक तर सुंदर नियोजन कोणच करू शकणार नाही. एक तर सुंदर नियोजन, जनरल गाड्यांचं काही नियोजन, सहा किलोमीटर आरत परत, घोड्याचं, कुत्र्याच्या शर्ती, आपली पट्टा पद्धत, अनेक एक खेळ काय तर म्हणले आत्ता की मी डिक्लेअर करणार आहे एक दोन दिवसात असं
हम्म. हां हां शर्यत शर्यत महोत्सवच ठेवलाय.
शहरात महोत्सव फार सुंदर आणि फार म्हणजे नियोजन. मला वाटत नाही मी आता एकट्या वर्षी या बैलगाडी नादात आहे.
हम्म.
सुंदर मैदान की खडासुद्धा नाही इथं या ठिकाणी.
हम्म.
रोळ रोळ मारून अतिशय फाटी हे वगैरे हे केलं आहे. फाटीच्या पलीकडं पाक जाग्यापर्यंत बॅलेट किट लावलं आहे, म्हणजे हजार फूट बॅलेट किट लावलं आहे की जे लोक माणूस आत येऊ नये.
बॅरिक बर.
लाईटाची सोय केल्या, पन्नास पन्नास फुटावर लाईटाची सोय केल्या.
हम्म.
अतिशय सुंदर आणि चांगलं मैदानाचं नियोजन केलेलं आहे.
चाळीस वर्षाचा बैलगाडीतला अनुभव, पण तुम्ही सांगता की असं मैदान मी चाळीस वर्षात कधी बघितलं नाही, ह्या लेवलचं हे ग्रँड एवढं.
मैदानं आपल्या भागात चांगली झाली.
हम्म.
काही काही गावाची आता नावं घेण्यात योग्य नाही सगळे, म्हणजे आपल्याकडे भरताना, पण हे नवीन मैदान आहे इथं, म्हणजे ह्या भागामध्ये हे आपलं मैदान नवीन आहे.
हम्म.
गेल्या वर्षीसुद्धा चंद्रहार पाटलांनी मैदान भाळवणीत घेतलं, थोडं वाहनं लावायला अडचण आली, जरा <clears throat> ट्रॉफिकला अडचण आली.
हम्म. हम्म.
ह्या ठिकाणी एकतर रस्ता आणि एकतर माळ आहे की इथं कशाचीच अडचण भासणार नाही.
हम्म.
आणि नवीन नवीन ठिकाणी आहे ना, तासगाव सोडून जवळजवळ वीस बावीस किलोमीटर हे आहे आणि फार सुंदर माळ हुडाकले, सुंदर म्हणजे अप्रतिम अप्रतिम
हम्म. ह्या भागात जर पाहिलं, मणे राजुरी, तासगाव, जिल्हा सांगली, इथं आरत परत शर्यत मोठ्या प्रमाणावर होते.
मोठ्या मोठ्या
तिथं छकडी शर्यत पहिल्यांदा भरवते.
हे पहिल्यांदाच आहे, पहिलं पहिल्यांदाच मग
त्यामुळं मी पाठीमागच्या मुलाखतीत दादांची, चंद्रा दादांच्या मुलाखतीत म्हणलं होतं, एक संस्कृतीचं आदान प्रदान होणार. इकडची शर्यत आपण बघायला जाणार, आपल्या साईडची पट्टा शर्यतीतली लोकं, आणि त्या इकडची जी आरतपरची लोकं पट्टा शर्यत बघायला येणार, आणि ज्यांना ह्या दोन्ही शर्यत आवडत नाही ते श्वान बघायला जाणार.
आपल्या झाला
हे एवढं नियोजन म्हणजे इतिहास असं गोड असलं कुणी केलं नाही.
घोड्याचे घोड्याची शर्यत.
तर कशा पद्धतीनं सांगाल की एकंदरीत तुम्ही पाहणी करताय, तर हे एवढं आवाढव्य उभारणं?
अं, स्वतःची ताकद पण तेवढी आहे, संघटित माणूस आहे. आज आम्ही इथं या ठिकाणी आलोय म्हणजे शांडीबाया आम्हाला संघटनाही महत्त्वाची आहे.
हम्म.
आम्ही त्या संघटनेचा जन्म घातला आहे, तिथंच पैलवान हे आम्हाला महत्त्वाचा आहे.
हम्म, हम्म.
आणि जेवढा पैलवान महत्त्वाचा आहे अ, तेवढी संघटनाही महत्त्वाची आहे.
हम्म. बरोबर.
बरोबर. ह्या भागामध्ये आपलं लय ही नाही, ही मला वाटतं पहिलंच मैदान आहे.
पहिलं पण हां.
हां, का तर तासगाव तालुक्यापासून लांब फार हा, आणि इकडे जनरल मैदान होते.
हम्म.
तुम्ही गेल्या पावटी मैदान जनरलला आला होता त्यांच्या, त्यावेळेला पाच लाख पब्लिक होतं.
हम्म. होतं हां.
आज मला स्वतःला असं वाटतंय की एक दहा लाख पब्लिक जमल सगळं मिळून, दोन्ही मिळून.
सगळं मिळून बापरे. पण हां.
आणि अतिशय उत्तम पंचवीस फुटाचं स्टेज उभा केलं आहे की जेणेकरून अं, त्यांचे नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, शिवसेनेचे सर्व नेतेगण आहेत, त्यांना तिथं उभा राहिलं बसल्यानंतर सगळ्या सगळ्या स्पर्धा ससाव्या असं नियोजन तिने केलं आहे.
हम्म. बर. आता कसं आहे, अं, आखणी बघितली तुम्ही तर एक तुमचा अंदाज कुठल्या बैलांना मदत होऊ शकते, कशा पद्धतीची बैल ही तर चांगली कामगिरी करू शकतात, एवढ्या वर्षात तुमचा अनुभव आहे.
इथं आता कसं आहे शांडीबाया, मैदान तर कटनाचं आहे, भराळ्याचं नाही.
हम्म.
आता एक बैल एक दुसरा बैल, एक आदत बैल एक बैल, आता दोन्हीचा मॅच कसा होतोय का तर स्पीडच्या बैलाला कुठली बैल टिकतीत, दुसरा कुठला बैल टिकणार आणि आदत कुठला टिकणार ह्याच्यावर राहणार.
हम्म. हम्म.
आत्ताच्या घटकेला कोण सांगू शकत नाही की मी एक नंबर नेल. जसं आपण ओपनमध्ये म्हणतो ह्या दोन चार गाड्या चांगल्या पळाल्या की अं, ते एक नंबर नेऊ शकतील असं आपण म्हणतो या दोन चार बैलांच्या, पण आत्ताच्या घटकाला कोण म्हणू शकत नाही.
हां. हम्म.
त्याला ते दुसरा बैल टिकला पाहिजे ना, दुसरा बैल टिकला पाहिजे, मोठ्या बैलाला आदत टिकला पाहिजे.
हां. हम्म. बर. स्पर्धेतील अ, जे विजेतेपदाची अनिश्चितता, त्याच्यामुळं स्पर्धा एक अ, आपण म्हणू एक उत्सुकता निर्माण होते आणि त्यामुळं स्पर्धा ती मोठी होते. अनिश्चितता आहे, कोण काहीच सांगू शकत नाही.
कुठल्या नाही नाही कुठल्याही स्पर्धेचं असंच आहे.
हां.
अं, कुठल्याही स्पर्धेला स्कोप कधी मिळतो की चारही बाजूने त्या स्पर्धेला ज्यावेळेला ही होतं, पुश होतं, त्यावेळेला त्या स्पर्धा मोठ्या होत्या त्या.
हम्म.
तसं ह्या बैलगाडी क्षेत्राला ह्या दोन तीन वर्षात पुश झालं.
हम्म.
आज किती बक्षीस आहे सांगा की, जसं चंद्रहार पैलवांनी थार ठेवली तशी बक्षीस वाढली.
फॉर्च्युनर, हां, थार धावल्यानंतर फॉर्च्युनर.
हां, पहिली थार दिली, आता फॉर्च्युनर.
हम्म.
अहो शांडीबाया, फॉर्च्युनर मिळते म्हणजे ती फॉर्च्युनर कुणाला मिळणार आहे?
हम्म.
एक सामान्य शेतकऱ्याचा बैल येणार आहे इथं आणि त्या बैलवाल्याला ती फॉर्च्युनर मिळणार आहे.
हम्म. हम्म.
ती काय असं अ, कारखानदार किंवा उद्योगपती किंवा अ, डिस म्हणजे अ, दुसरी कोण माणसं असतील अशांना नाही.
हम्म.
एक सामान्य गाडगाड्या गावगाड्यातला माणूस, शेतकरी माणूस किंवा आयुष्यभर आपला बैल जपतो, बैलाची सेवा करतो, त्या बैलवाल्याला ती fortuner मिळणार आहे. सगळ्यात आनंद मला झाला की एक गरीब शेतकरी ह्या फॉर्च्युनरमध्ये बसून जाणार आहे.
बरोबर.
मग तो कुठल्याही घरातला असो, कुठल्याही भागातला असो, तो आपला आहे, तो आपला आहे.
हम्म. वा.
आणि इतक्या वर्षात आमच्या चाळीस वर्षाच्या कारकिर्दीत नाही एवढं बक्षीस कुणाला मिळालं.
हम्म, बरोबर. आणि जो घेईल खरंच त्याच्यासाठी सोन्याचा दिवस असेल.
सोन्या सोन्या सोन्याचा दिवस
पण अ, म, अ, मी एक पाठीमाग बोललेलो बघा, ह्या शर्यतीमुळं बैलगाडी क्षेत्र बदलणार आहे पूर्ण. तर तुमच्या नजरेतून ही शर्यत झाल्यानंतर बैलगाडी क्षेत्र कसं बदलेल, एक तुमचा अंदाज?
कुणी काही म्हणू द्या, ह्या क्षेत्राला एवढं आता हे मिळालंय, पाठबळ मिळालंय की चांगल्या, कुणी काही म्हणू द्या, कसं असतंय काही वेळेला चांगलं करताना काही माणसं नावं ठेवणारे असतात.
हम्म. हम्म. हम्म.
आज चंद्रहार पाटलांनी ठेवलं असंच नियोजन उद्या एक ह्याच्यापेक्षा लहान करू शकतो कोणी, त्या त्या विभागातला तो प्रतिनिधी करू शकतो, त्याच्या खालचं करू शकतो, किंवा भविष्यात एखाद्याला वाटलं काय ना आपण चंद्रहार पाटलांच्यापेक्षा एक मोठं मैदान घ्यावं, तेही करू शकतो.
हम्म.
म्हणजे आम्हाला मागल्या दहा वर्षात बंदीच्या काळात परत त्याच्या आधी आम्हाला वाटलं नाही की बैलगाडीचं एवढं ही होईल.
हम्म. हम्म.
आम्ही पहिल्यांदा टेम्पोतनं वर बसून जाताना माणसं खालनं अरे खुळं निघाले, खुळं निघाले, अशी खुळी निघालीत गावातली उंडकी, म्हणजे गावातली काय हा बिघडलेला, अरे निघाले टेम्पोतनं निघाले, ट्रकातनं निघाले, ट्रॅक्टरमधनं निघाले, असं ते हिनवत होते.
बिघडलेला म्हणायचं तो माणूस.
पण आज उत्तम माझ्यासारख्या एकट्या वर्ष या बैलाची सेवा, महादेवाच्या नंदीची सेवा करत असताना आज इतका आनंद मला होतोय की आज दहाच्या दहा बक्षिसं चांगले आहेत.
बरोबर.
जरी दहावं मिळालं तरी त्या कुटुंबाला एवढं हे होणार आहे. आणि सगळ्यापेक्षा शांडीभाया बघा की अहो ह्या महिन्यात बैलांच्या किमती किती झाल्या, आदत झाली, दुसरं झालं, एक स्कोप मिळाला.
बरोबर.
माणसांना कसं वाटत होतं ओपनचं मैदान म्हटलं की ठराविक बाबा गाड्या नंबर नेणार, मग आपण जाण्यात काय अर्थ आहे, मग ती नोंद कमी व्हायची का गाड्या कमी यायच्या का, तर ज्याचं त्याला जे हुशार माणूस आहे तो ओळखून तिथं थांबायचा.
हां.
पण आजची ती परिस्थिती नाही ना.
हम्म.
आज तुम्हाला उद्या घडल अनिश्चित माणसं नंब गाड्या सगळ्या नेतील की वाटणार नाही की हा नंबर कसं काय गाडी पळाली.
हा, मग ही त्यामुळे स्पर्धेची गंमत आहे.
हा
आता तुम्ही द- नीट बघा आणि हे तुम्ही सांगा आवर्जून, काय होतंय, बैलगाडी शर्यत अ, मोठी व्हायला लागली, मोठी बक्षिसं बी व्हायला लागली. तर आता काय आहे त्याच्या जोडीला असं आहे की अ, बैलगाडी शर्यत मोठी होताना बैलगाडी मालकाचे बी काय काय जबाबदाऱ्या यायला पाहिजेत. म्हणजे कसं आहे, आता जबाबदारी तर उदाहरणार्थ एक की बाबा डोपिंगचा विषय असेल, काही करून बक्षिसं मिळवायची, तर ही अशी मनोधारणा व्हायला लागते.
आता चंद्रहार पाटलांनी आत्ताच सांगितलं, काय सांगितलं की इथं काही प्राणीमित्र येणार आहेत आणि ती डो डोपिंगची टेस्ट ती करू शकतात, त्यांना तो अधिकार आहे आणि ती शंभर टक्के करणार आहेत, त्यात काय म्हणजे हे नाही, त्यांना जे बोललेलं ती करणारा हा माणूस आहे.
हं. हम्म. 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 हम्म.
जी बोलतो ती करतो हा माणूस, त्यामुळं ती हो हो होणार आहे, त्यात काय ही नाही. आणि त्याचा खर्च सगळा चंद्रहार पाटलाने उचलला आहे. येणारा खर्च ते स्वतः त्यातनं हे करणार आहेत. त्यांना शंका वाटली ना ते टेस्ट करणार आहेत.
आता मैदानाचं तर तुम्ही बघताय, अनेक मैदानं तुम्ही आयुष्यात चाळीस वर्षात किती मैदानं ह्यांच्या अं, आप्पांची बोलायची की वय नाही तेवढी तुमचा बैलगाड्यातला अनुभव आहे. तर कसं आहे, बैलगाडी क्षेत्र बदलते, पण कुठल्या अर्थानं बदलते तुमच्या येणं? ठीक आहे, प्रसिद्धी आलाय, पैसा आलाय, पण अजून कुठल्या अर्थानं बदलते बैलगाडी क्षेत्र?
कसं आहे, कुठल्याही गोष्टीला जे अर्थ लावतो आपण, अर्थ त्या मराठी शब्दाला अर्थ लावतो, पण मला स्वतःला असं वाटतं की ज्या परिस्थितीनुसार ती बदलत जाते.
हम्म.
आता पहिले ट्रॅक्टर किती होतं, लहान ट्रॅक्टर होतं, त्याला सिंगल पलटी असायची. शेतकरी जवळजवळ चार तासाला एक एकर नांगरायचा. आता चौफळी पालटी होऊन एक ट्रॅक्टर तासाला एक एकर काढतो. यंत्रणा बदलली तशी बैलही बदलली, तिथं मागं असणारी कुटुंबातली माणसंही बदलली. पण मला असं वाटत नाही की ह्या नादात गफलत किंवा काहीतरी होऊ शकल किंवा ह्या नादात नुसतं मोठ्यांचीच बैलं येतील असं काही नाही. बैल पाळतं कोण? गरीब पाळतं. बैल गरिबाची विकत घेतात, मोठ्या मोठा कधीच बारकं वासरू आणत नाही. त्यामुळं मला मला स्वतःला असं वाटत नाही की ह्या नादात आणि काय गोष्टीत अतिरिक्तपणाही आम्ही चालून देणार नाही.
जसं
की सतत बैलांच्यावरती औषध इंजेक्शन करणे, त्या बैलातला केस जाणेपर्यंत हे करणे. आता काही टायमाला थोडा आम्हाला त्रास झाला काशीगावच्या मैदानामध्ये, जरा खर्च होता जास्त म्हणून तो कोणी भागवायचा म्हणून थोडा जरा त्याची बुकिंग टेस्ट झाली नाही. पण इथं स्वतः चंद्रहार पैलवान जरा शंका येईल, त्याने जर नोंदवली तर ती स्वतः करू शकणार आहेत त्या गोष्टी.
बैलगाडी क्षेत्रामुळं ग्रामीण भागातील अर्थचक्र हे खूप वाढलं, म्हणजे अनेकांना संधी भेटल्या.
वाढ
म्हणजे अगदी बैलगाडी मालक असेल, चालक असेल, माध्यम आले असतील किंवा अगदी दुकानदार असेल, तर ग्रामीण भागात बैलगाडी श- क्षेत्र वाढलं, त्याच्याबरोबर अ, एक आर्थिक प्रत्येकाला फायदा व्हायला लागला. तर अजून काय काय फरक केलाय बैलगाड्यानं समाजावर आपण म्हणू?
आता शांडीबाई एक बैलांच्या किमती वाढल्या हे मान्यच करावं लागेल सगळ्यांना. दुसरं, एक ते दोन चहाचे खोके असायचे, बरोबर.
हम्म.
आता शंभर शंभर दोनशे दोनशे चहाचे खोके आणि त्यांचा धंदा बघितला तर चाळीस चाळीस आणि पन्नास पन्नास हजार रुपये, म्हणजे अर्थकारण कुठं गेलं?
हम्म. हम्म.
आणि सामान्य माणसाला मिळालं ना लाख लाख दोन दोन लाख पाण्याच्या बाटल्या.
बरोबर.
म्हणजे ही ही येणारी सगळी पोटावर आपल्या कष्ट करून जगणारी इथं गोरगरीब आहे. असं
तुम तुमच्या किती गाड्या पळणार आहेत या मैदानाला?
ह्या मैदानाला माझ्या दोन गाड्या पळतील ह्या, एक आदतला आणि एक दुसऱ्याला गाडी पळेल.
आता दुस चालेल चालेल, चला ऑल the best.
हो हो.
अनुभव खूप मोठा आहे.
सगळ्यापेक्षा आम्हाला तुमच्या सगळ्यांचं एक अभिनंदन करावं वाटतं.
हां. हम्म.
ह्या स्पर्धा इतक्या मोठ्या नेण्यासाठी तुमचा यूट्यूब चॅनल सगळ्यांचं सगळ्यांची मदत झाली आहे, ती मान कबूलच करावी लागेल.
हम्म.
आणि ह्यात अजून वाईट प्रवृत्ती वाढलेल्या नाहीत, आम्हाला कुठे दिसत नाही.
हम्म.
म्हणजे आत्तापर्यंत जी मैदान चांगली झालेत, चांगली केलेत, भांडण तंटाण नाही, आधी सम्यागम्यान चाललंय, अतिशय उत्तम आणि चांगलं चाललेलं आहे.
हम्म.
आता कोण काय म्हणतं काय म्हणतं हा विषय वेगळा आहे की ज्यांचं बैल नाही काही नाही तिने आपलं नुसतं कोणाला तरी नावं ठेवत बसायचं, मग हाय ती तीही आणि बैलगाडीवाल्यातल्यातले भांडण लावायचं.
हम्म. हम्म.
ह्या प्रवृत्ती थोड्या वाढल्यात, पण ह्या ह्या प्रवृत्तीला कोण ऐकून घेत घ्यायच्या मनस्थितीत नाही.
हम्म. त्या प्रवृत्ती कमी आहेत. जवळजवळ आपण म्हणू एक पंच्याण्णव टक्के लोकांना चांगली शर्यत बघायची आहे आणि एक कुटुंब म्हणून बैलगाडी शर्यत बघायची.
चांगले चांगले
तर आपण पंच्याण्णव टक्के व्यक्तींचा विचार करू, बैलगाडी मालकांचा करू, शौकीनांचा करू आणि आपण सगळी नंदीप्रेमी आहे म्हणून ह्या ठिकाणी येत असतो.
हो विचार करू, बरोबर. हो हो. तुम्ही बघितलं धनवडे बापूसारख्याला सुद्धा
हम्म.
बापू धनवडे बापू हा पहिल्यापासून कोरेगावचा झेंडा टाकणारा माणूस.
हम्म.
संडीबाई अटॅक आला धनवडे बापूला, अटॅक घेऊन तो पंधरा दिवसात तयार झाला.
हम्म.
कोण सुद्धा होणार नाही, पण त्याला एक ह्या शंभू महादेवाच्या नंदीची पुण्य आहे.
हम्म.
मला असं वाटतं की आम्ही चाळीस वर्ष या नादात आहे, आमच्यासारखे अनेक कुटुंब ह्या नादात आहेत.
बरोबर.
आता एकाचं नाव घेतलं की बाकीच्या पंचवीस जणांचं नाव घ्यायला लागेल.
हम्म.
नाही आम्हाला वाईट दिवस आलं, ह्या नंदीच्या आशीर्वादानं उत्तम चांगलं दिवस आलं.
हम्म.
उत्तम आम्ही असेल, आमची मुलं असतील, आमची पुतणी घरात असतील, चुलता असतील, आमचं कुटुंब मोठं असल्यामुळं फार उत्तम दिवस आलं. आम्ही ह्यात मनोरंजन म्हणजे ताणतणाव आमच्या डोक्याचा निघून जातो ह्या मैदानातनं. आमचं आयुष्य ह्यातच आहे.
वा.
पळणारा बैलापेक्षा नुसता बैल दावणीला असणं त्यानंच अं, सगळं बदलवतंय.
दावणीला असलं बसलं.
आणि हे तुम्ही नेहमी सांगत आलेलं आहे मित्रांनो, खूप अनुभव मोठा आहे, एका मुलाखतीतून पॉसिबल नाही. ह्या मैदानाच्या निमित्तानं अनेक अं, जण मुलाखती बघतील. काय सांगेल ह्या मैदानात अं, कशा पद्धतीनं बघावं ह्या मैदानाकडं?
एक चांगलं मैदान भरवलं त्या संयोजकांनी, उत्तम मैदान भरवलंय. ह्या मैदानाकडे एक चांगल्या नजरेनं प्रत्येकानं बघा. ही जी कृपया करून कोण अनगल टिंगल कोण करत बसू नका. फार उत्तम इथं आल्यानंतर कळतं नियोजन काय असतंय. अहो शांडीबाई, जर आपण एखादा घरात कार्यक्रम असला आणि आचार्याला जरी आपण थोडी सावली करून द्यायचं म्हटलं तरी आपल्याला त्रास होतोय.
बरोबर.
म्हणजे कार्यक्रम सोडूनच द्या, पण आचार्याच्या जेवणाला जरी सावली करून द्यायचं म्हटलं तरी आपल्याला त्रास होतोय. या माणसाने इथं एवढं मोठं हे केलंय, आपण त्याला नावाजलं पाहिजे हो, साथ दिली पाहिजे, त्याच्या पाठीमागं उभा राहिलं पाहिजे.
साथ दिली पाहिजे.
मी परत एकदा सांगतो, मी सगळं सोडून ह्या माणसाच्या पाठीमागं उभा राहिलोय. आणि एक आनंदराव मोहिते म्हणून वैयक्तिक मी संघटनेचा पदाधिकारी आहे, मोठ्या संघटनेचा पदाधिकारी आहे. त्या संघटनेचा जन्म आम्ही घातला आहे. त्या संघटनेला फार मोठं करण्यासाठी फार जणांचं योगदान आहे. पण ह्यो एरिया जरा इकडं आलाय, बाहेर आलाय आपल्या ह्याच्यातनं, जनरल ह्याच्यातनं, आणि माणसाने त्यांना पुश केल्यानंतर ह्या गोष्टी त्यांनी सगळ्या केलेल्या आहेत आणि सगळ्यांनी पाठिंबा द्यावा असं माझी विनंती आहे.
मैदान अ, मोठं होतंय आणि एक मैदान नाही, असे दोन तीन मैदान होतात आणि शर्यत महोत्सव होतोय. तर या महोत्सवात आपणही एक अ, प्रेक्षक म्हणून सहभागी व्हावं, बैलगाडी मालक म्हणून सहभागी व्हावं आणि ह्या शर्यत महोत्सवाची शोभा वाढवावी. पुन्हा एकदा लोक म्हणत होते की इथं याचं कसं लोकेशन, तर मी खाली टाकीनच, पण तुम्हाला लोकेशन सांगतो. अं, तासगावमध्ये यायचं, तासगावमधून मणेराजुरी, तिथं एक कोड्याचं माळ म्हणून एक माळ आहे, तिथं मैदान आहे. तर अं, भेटूया नऊ तारखेला. आणि जे अं, बैलगाडी मालकांना नोंद करायचे त्यांनी करू शकता सहा तारखेपर्यंत. भेटूया नऊ तारखेला.